सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे BA LLBचे रिव्होल्युशनचे निकाल लागलेले नाही आहेत. त्याचबरोबर इंजिनिअरिंगच्या काही विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या ऐन दिवाळीमध्येच ठेवण्यात आल्यात. अशा अनेक मागण्यांसाठी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागामध्ये बराच गोंधळ झाला, आंदोलन झालं. त्यानंतर आता एक बैठकसुद्धा झालेली आहे. या बैठकीत नेमक्या कोणत्या मागण्यांना मान्यता मिळाली आहे की नाही, नेमकं काय झालं हे त्यांच्याच संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही आत्ता आत गेला होतात, काय नेमकं घडलंय?
या ठिकाणी आम्ही आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून काही आमच्या मागण्या घेऊन आलो होतो. मागे 10 दिवसापूर्वीपासून आम्ही या विद्यापीठ प्रशासनाला पत्रव्यवहार करतोय. वेगवेगळ्या ज्या काही मागण्या आमच्या BLLBच्या विद्यार्थ्यांच्या काही मागण्या आहेत, द्वितीय सत्राचे जे काही त्यांनी पुनर्मूल्यांकनाचे जे अर्ज भरलेत त्याचे अजूनही निकाल या विद्यार्थ्यांचे लागलेले नाहीत आणि त्याचबरोबर तो निकाल लागलेला नसताना देखील त्यांना तृतीय सत्राच्या या ठिकाणी एक्झाम फॉर्म कंपल्सरी भरून घेतलेला आहे. तर त्या विद्यार्थ्यांमध्ये एक संभ्रम आहे की पुनर्मूल्यांकनाचा जर निकाल लागला ते जे विद्यार्थी ज्या विषयात पास असतील तर त्यांनी तृतीय सत्राची परीक्षा द्यायची का, हा एक त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे जर ते विद्यार्थी पास झालेले असतील तर पुनर्मूल्यांकनासाठी जे त्यांनी पैसे भरलेले आहेत तर ते विद्यार्थ्यांना ते विद्यापीठ प्रशासनाने परत करावे ही देखील आमची मागणी होती. त्याचबरोबर तिसरी मागणी आमची अशी होती की इंजिनिअरिंगचे जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांची ऐन दिवाळीच्या मध्ये हे परीक्षेचा टाईम टेबल आलेला आहे, त्या टाईम टेबलचा व्यवस्थित त्यांनी विचार करावा व एक तर दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीनंतर या ठिकाणी त्यांनी परीक्षा घ्यावी असं आमच्या मागण्या होत्या. त्यावरती विद्यापीठ प्रशासनाने आम्हाला आता सांगितलं की जे कोणी विद्यार्थ्यांचे निकाल लागलेले नसतील त्या विद्यार्थ्यांचे निकाल आम्ही आजच्या आज लावू. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे शुल्क परत करायचं आहे तर ते आम्ही फायनान्स डिपार्टमेंटला एक पत्रव्यवहार करून येत्या 3 ते 4 दिवसामध्ये ते विद्यार्थ्यांचे पैसे परत मिळण्याची व्यवस्था हे या ठिकाणी ते करू असं आम्हाला म्हणलेले आहे.
हे सगळं तुम्ही आज आंदोलन उभं केलं होतं, या सगळ्या मागण्या होत्या. या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत अजूनही, कारण लिखित स्वरूपात अर्थात तुम्हाला देण्यात आलं नाहीये, तर मग काय परिणाम होऊ शकतात सगळ्याच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्षावरती?
नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की पुणे विद्यापीठाचं एक्झामिनेशन डिपार्टमेंट कशा प्रकारे कारभार करतं. तर गेलेल्या जे विद्यार्थी या सगळ्या विषयामध्ये अडकलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना गेले 2 महिने त्रास होतो आहे. हे सगळे विषय आम्हाला आमच्या शैक्षणिक सगळे विषय सोडून इथं येऊन बसावं लागतं आहे, ही खूप लाजरवाणी गोष्ट आहे. आणि हे सगळं करत असताना वारंवार म्हणजे हे एक्झामिनेशन डिपार्टमेंट हे कुंभकर्णासारखं आहे. दर 6 महिन्याला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला इथं येऊन काही ना काहीतरी विद्यार्थ्यांचे विषय घेऊन त्यांना सांगावं लागतं की तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काम करताय, तुम्ही विद्यार्थ्यांचे हे विषय सोडवा. त्यामुळेच आम्ही आज या ठिकाणी आलो होतो. जे जे विषय आम्हाला या ठिकाणी परीक्षा संचालकांनी सांगितलेले आहेत ते ते आम्ही त्याचे ऐकलेले आहेत आणि जाणून घेतलेले की त्यांनी सांगितले की काही दिवसात आम्ही ह्याच्यावरती काम करू आणि आजच्या आज जे निकाल लागलेले नाहीत ते निकाल लावू. परंतु आम्हाला त्यांचा अनुभव आहे, आम्हाला माहिती आहे की हे आजही होणार नाही आहे आणि ह्यापुढेही आम्हाला आमचे सगळे शैक्षणिक विषय सोडून सगळ्या विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून इथं येऊन परत आंदोलन करावं लागणार आहे.
तुम्हीच आत्ता म्हटलात की तुम्हाला माहिती आहे की आजच्या दिवसात तर काही हे होणार नाही, मग जर नाहीच झालं तर मग उद्या आणखीन काही करणार आहात?
नाही, तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला करावं लागेल. काय आपण पत्रव्यवहार केल्यापासून 10 दिवस झालेले आहेत, तर 10 दिवस झालं होऊन सुद्धा सरांना सगळे विषय माहिती आहेत ना. तर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं भविष्य कुणाच्या हातात आहे हे आपण निश्चित केलं पाहिजे सर. कारण की ह्यानंतर जे परीक्षा सुरू होणार आहेत तर त्या परीक्षेला त्यांनी बसलं पाहिजे का नाही, इथपासनं संभ्रम आहे. त्यांचे फी घेतलेली आहे, इथपासनं संभ्रम आहे. ते परीक्षेची फी परत मिळेल का नाही हा प्रश्न आहे. तर असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहेत, विद्यार्थी संभ्रमात आहेत. त्यांनी काही ना काहीतरी ह्या एक्झामिनेशन डिपार्टमेंटनी निर्णय घेतले पाहिजेत आणि हा प्रश्न सोडवला पाहिजे. नाही तर विद्यार्थी परिषद म्हणून पुनश्च आम्हाला इथे येऊन बसावं लागेल आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी बसून सोडून घ्यावे लागतील.
हे निकाल लावण्यामध्ये नेमक्या काय अडचणी होत्या असं काही सांगितलं का?
अडचणी म्हणजे की विद्यापीठ प्रशासन झोपलेलं आहे. पहिल्या संबंध तरी विद्यापीठ प्रशासनाला जाग आणायची म्हणून आम्ही तीव्र तीव्र स्वरूपाचं नाही पण आंदोलन केलं, निदर्शन केली की जरी जरी तात्पुरती जाग आलेली आहे म्हणले करू म्हणले, पण विद्यापीठ प्रशासन अजून पण झोपलेलं आहे. आत्ता सरांनी त्यांचा मोठेपणा दाखवला. नंतर सर म्हणतात की सर्व PNR number घेऊन तुम्ही सर्व केबिनमध्ये या, आम्ही रिझल्ट लावतो. पण हे काय लवकर होणार नाही तीव्र. त्याच्यामुळं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल जर मागणी पूर्ण नाही झाली तर.
काही विद्यार्थ्यांच्या परीक्षा या ऐन दिवाळीमध्ये आहेत, या सगळ्याचा किती परिणाम होऊ
तर आपल्याला असं एक लक्षात येतं की इंजिनिअरिंगचं जे डिपार्टमेंट आहे, इंजिनिअरिंगची पूर्णतः जी परीक्षा होणार आहे ती 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबरपर्यंत म्हणजे दिवाळीच्या कालावधीत होणार आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की सण असतो, सणवार सगळेच साजरा करत असतात. तर विद्यापीठ मग ते पोलीस असू किंवा विद्यापीठ प्रशासनाची लोक असू, तर आम्हीही सामान्य विद्यार्थी आहोत आणि आम्हालाही सण साजरा करायची संधी किंवा घरी जाण्याची संधी आम्हाला मिळाली पाहिजे दिवाळीच्या निमित्ताने. तर अशा सगळ्या गोष्टी पकडता आपण विद्यापीठाने इंजिनिअरिंग डिपार्टमेंटची जी परीक्षा आहे ती रिस्केड्यूल किंवा पूर्णतः पुढं ढकलली पाहिजे अशी आमची एक मागणी आहे.
शकतो? जसं यांनी सांगितलं की वारंवार परीक्षा विभागातर्फे असं काही ना काही घोळ घातलाच जातो, या सगळ्यावरती काही परमनंट सोल्युशन निघावं असं तुम्हाला वाटतं का आणि त्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आम्हाला 6-6 महिन्याला इथं आंदोलन करावं लागतं. इथं ऑक्सफर्ड ऑफ the ईस्टचा दर्जा पुणे विद्यापीठाला दिला आहे. काबाड कष्ट करून आईवडील मुलांना इथं शिकायसाठी पाठवतात. त्यात आमची एक मागणी नसून आमच्या 3 ते 4 मागण्या आहेत. त्यात इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना दिवाळीसाठी घरी जाता येणार नाही आहे जर त्यांच्या परीक्षा आता ठेवल्या तर. आणि आता आता पण झालेलं की आमच्या मागण्या यांनी पूर्ण करायला मीन्स पोलीस प्रशासनाला आधी तर पुढं करण्यात आलं. आत गेल्यानंतर आम्हाला त्यांनी सरांनी वेगळं सांगितलं. सरांना थोड्या वेळानंतर लक्षात आलं की त्यांचं प्रशासनच त्यांच्याशी खोटं बोलतं आहे. सो आम्हाला 6-6 महिन्याला हे करावं लागतं आहे परत परत. तर आमच्या मागण्या इथं मान्य व्हायला पाहिजे, नाही त्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही इथं करू.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी या सगळ्या विद्यार्थ्यांना आता प्रशासनाच्या वतीने आजच्या आज आम्ही निकाल लावू आणि ज्या बाकीच्या मागण्या होत्या परीक्षा पोस्टपोन करण्यासंदर्भातल्या त्या संदर्भातले सुद्धा निर्णय आम्ही त्वरित घेऊ असं सांगण्यात आलंय. मात्र तरी सुद्धा याच विद्यार्थ्यांना असं वाटतंय की प्रशासनातर्फे जे सांगण्यात आलंय ते खरंच होईल की नाही याची शक्यता खरं तर कमी आहे. त्यामुळे जर या गोष्टी झाल्या नाहीत तर मात्र आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन विद्यापीठाच्या या सगळ्या डिपार्टमेंटतर्फे, संघटनेतर्फे अखिल भारतीय विद्यापीठाची ही जी पुणे विद्यापीठाची ब्रांच आहे त्यांच्यामार्फत हे सगळं आंदोलन पुन्हा एकदा उभारण्यात येईल. आज या आंदोलनाच्या ठिकाणी काही पोलीस प्रशासन सुद्धा दाखल झालं होतं. जास्तीचा काही गोंधळ होऊ नये यासाठी विद्यापीठ प्रशासनातर्फे संपूर्ण खबरदारी घेण्यात आली होती. मात्र असं असून सुद्धा जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 2-3 दिवसांमध्ये आणखीन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा या विद्यार्थ्यांनी दिलाय. त्यामुळे आता तरी या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य होतात का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.